Janta Awaj news channel, आवाज जागरूक जनतेचा. अहिल्यानगर शहरातील जिल्हा शासकीय रुग्णालयात अठरा कोटी रुपयांच्या नवीन कार्डियॅक कॅथलॅबचे उद्घाटन माजी खासदार सुजय विखे व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना माजी खासदार सुजय विखे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अहिल्यानगर जिल्ह्याचे खासदार निलेश लंके यांचं नाव न घेता त्यांच्यावर खोचक टीका केली. माझा पराभव जरी झाला असला तरी पराभवानंतरच्या दोन वर्षाच्या काळामध्ये अहिल्यानगर शहरामध्ये निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील महापालिकेच्या दर्जातील अद्ययावत असं एम आर आय सेंटर सुरू केले. दोन वर्षांमध्ये आयुष इमारतीची देखील उभारणी केली. जिल्हा रुग्णालयात अद्ययावत आयसीयू देखील उभारण्यात आलं. तर आज अठरा कोटी रुपयांचं कॅथलॅब उभारण्याचे काम करण्यात आले. निवडणूक कुठल्या कारणामुळे किंवा कुठल्या पदामुळे आपण करत नाही. हे उद्घाटन आज मुद्दामून घेण्यात आलं आहे. याचं कारण असं की अहिल्यानगर जिल्ह्यातील जनतेला दाखवून द्यायचं आहे की सुजय विखे कुठल्याही पदामुळे नाही. मी खासदार असलो किंवा नसलो तरी पण विखे पाटील परिवार व आमदार संग्राम जगताप हे अहिल्यानगरच्या जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध आहेत. एक वर्षाच्या काळात मी जेवढे विकास काम केले त्या कामांच्या दोन टक्के काम देखील जनतेने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी केलं नाही असं म्हणत खासदार निलेश लंके यांचं नाव न घेता त्यांना टोला लगावला. यावेळी आणखी काय म्हणालेत माजी खासदार सुजय विखे, पाहूयात.
निवडणुकीपूर्वी आपण अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने आमदार असतील, मी असेल, आपण या महाराष्ट्रामधला महानगरपालिके दर्जातला अतिशय अद्ययावत एम आर I C T स्कॅनचं उद्घाटन केलं. आपण दोन वर्षामध्ये आयुष इमारतीची उभारणी केली, कोविडच्या कालावधीमध्ये आयसीयू बांधलं आणि आज अठरा कोटी रुपयाची ही कॅथलॅब या जिल्ह्याच्या गोरगरीब जनतेसाठी आपण उपलब्ध करून देत आहोत. निवडणूक ही कुठल्या कारणामुळे किंवा कुठल्या पदामुळे आपण करत नाही. आज हे उद्घाटन मी यासाठी आग्रहाने घेतलं की मला या अहिल्यानगर शहराला आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला या व्यासपीठानं आवर्जून सांगायचं की सुजय विखेची ओळख कुठल्या पदामुळे नाही. मी खासदार असलो काय नसलो काय, आमचा परिवार, आमदार संग्राम जगताप, आम्ही सगळेजण आपल्या सेवेसाठी कटिबद्ध आहोत आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आपलं काम करत राहू. मागच्या एक वर्षामध्ये जेवढे कामं मी केले मागच्या एक वर्षामध्ये, जेवढे उद्घाटन आणि भूमिपूजन मी केले, त्याचं दोन टक्के सुद्धा काम हे आज जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी करू शकला नाही. ही वास्तविकता आहे. त्या कालावधीमध्ये माझा पराभव झाला, मी निराश नाही झालो. मी म्हटलो आपलं काम आहे, जनतेला काही अशा लोकांच्या भरोशावर सोडणं हे योग्य नाही. आपण जर थांबलो तर मग जनतेकडे कोण पाहणार या भावनेतून आज आपण काम करत आहोत.
Janta Awaj न्यूज चॅनल, आवाज जागरूक जनतेचा.